नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओजमध्ये आपण प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स आपण शिकलेलो आहोत. त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर टेन्स बघून घ्या. आता आपण जे शिकणार आहोत तो ते शिकणार आहोत आपण टाईप्स ऑफ सेंटेन्स, म्हणजे वाक्याचे प्रकार आपण आज शिकणार आहोत. आता टाईप्स ऑफ सेंटेन्स किती आहेत, वाक्याचे प्रकार किती आहेत? तर वाक्याचे प्रकार आपले पूर्ण आहेत चार आणि त्याचे पण नंतर एक एकचे करून वेगवेगळे जे सेंटेन्स आहेत ते पण आपण शिकूया. पहिले आता आपण फर्स्ट बघूया, मग सेकंड, सेकंडचे किती, पहिल्याचे किती आहेत, दुसऱ्याचे किती आहेत, तिसऱ्याचे, फोर्थ नंबरचे किती आहेत, असे सर्व एक एक करून जे आपले टाईप्स ऑफ सेंटेन्स, वाक्याचे जे प्रकार आहेत ते आपण आता बघूयात. तर फर्स्ट जो आहे तो आपला आहे टाईप्स ऑफ सेंटेन्स. फर्स्ट आहे स्टेटमेंट, म्हणजेच असर्टिव्ह सेंटेन्स, म्हणजे विधानार्थी वाक्य. पहिलं आपलं आहे विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्याचे सुद्धा दोन प्रकार पडतात. तर दोन प्रकार कोणते आहेत? Affirmative आणि Negative. Affirmative मीन्स होकारदर्शक आणि Negative मीन्स नकारदर्शक. आता होकारदर्शक वाक्य बनवताना आपलं वाक्य कसं तयार होतं? तर ते वाक्य आपलं तयार होतं, एक एक्झाम्पलमध्ये आपण बघूया एक एक एक्झाम्पल. नंतर मग जसं जसं समोर समोर जाऊ तसं तसं तुमच्या कसे कसे म्हणजे सेंटेन्स तयार होतात ते आपल्याला पुढे चालून लक्षात येईल. आता एक एक आपण एक्झाम्पल बघत समोर समोर जाऊया. तर फर्स्ट आपला आहे Affirmative, होकारदर्शक. तर पहिले पहि आपले असे टाईप्स ऑफ चार टाईप्स आहेत. त्याच्यामधलं आपण स्टेटमेंट फर्स्ट आहे. स्टेटमेंट म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स जे आहे, विधानार्थी वाक्य, त्याच्यामधलं पण आपण फर्स्ट बघणार आहोत. असर्टिव्ह सेंटेन्सचे आपले दोन पडतात, एक Affirmative आणि Negative, म्हणजे एक होकारदर्शक आणि नकारदर्शक. तर जे Affirmative Sentence आहे त्याचं सेंटेन्स जे बनणार he is poor, हे झालं होकारदर्शक. आणि Negative आपलं होणार आहे ते होणार आहे he is not rich, म्हणजेच नॉट लागला म्हणजे हे झालं आपलं नकारदर्शक. तर याचे आपले दोन प्रकार पडतात. आणि दुसरा जो टाईप्स आहे आपला तो आहे क्वेश्चन्स म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजे प्रश्न प्रश्नार्थक वाक्य. तर प्रश्नार्थक वाक्य कसे तयार होतात तर ते पण आपण बघूया. त्याचे टाईप्स किती आहेत? त्याचे पण दोन टाईप्स पडतात. म्हणजे आपलं क्वेश्चन्स म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे त्याचे पण प्रश्नार्थक वाक्याचे दोन टाईप्स आहेत. त्याचे डब्ल्यू एच Question म्हणजे विशिष्ट प्रश्नार्थक वाक्य आणि दुसरा आहे verbal yes no types question, जे साधे प्रश्नार्थक वाक्य असतात ते. तर याचे एक्झाम्पल कसे तयार होते? तर डब्ल्यू Question, जे डब्ल्यू Question आपला आहे म्हणजे विशिष्ट प्रश्नार्थक वाक्य जे आहे त्याचं वाक्य तयार होणार what is your name. हा डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं जे सेंटेन्स आहे हे आपलं असं तयार होणार. आणि व्हर्बल म्हणजेच येस नो जे टाईप्स Question आहेत त्याचं आपलं सेंटेन्स तयार होणार आर you ready, यानुसार आपलं सेंटेन्स जे आहे ते तयार होणार आहे. तर हे झाले आपले क्वेश्चन्स म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे आपले दोन दोन जे आहेत ते आपण वाक्य बघितलेले आहेत. आता जे आहे आपलं आपण थर्ड नंबरचं बघणार आहोत. तर आपलं थर्ड काय आहे? थर्ड आहे आपले Command म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आज्ञार्थी वाक्य. तर जे Command आहे, इम्परेटिव्ह सेंटेन्स जे आहे, आज्ञार्थी जे वाक्य आहे त्याचे पण आपले दोन प्रकार पडतात. तर त्याचे दोन प्रकार कोणते पडतात? तर पहिला आहे Affirmative इम्परेटिव्ह म्हणजे होकारदर्शक आज्ञार्थी आणि दुसरं आहे Negative इम्परेटिव्ह म्हणजेच नकारदर्शक आज्ञार्थी. तर त्याचं जे सेंटेन्स बनणार आहे, अफर्मेटिव्हचं सेंटेन्स बनणार Open the door, म्हणजे हे झालं होकारदर्शक आणि सेकंड Negative चं जे बनणार आहे ते झालं Don't open the door. तर जे थर्ड आपलं होतं Command म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स आज्ञार्थी वाक्याचे आपले दोन प्रकार पडलेले आहेत. आता फोर्थ नंबरचा आपण बघणार आहोत Exclamatory sentence. Exclamatory sentence म्हणजे सर्वांना माहितीच आहे आपल्याला उद्गारवाचक वाक्य. जिथे लास्टला उद्गारवाचक चिन्ह असतं त्या वाक्याला आपण काय बोलतो? उद्गारवाचक वाक्य असे आपण बोलतो. तर जे फोर्थ नंबरचं आपलं आहे ते एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे. तर त्याचे पण टाईप्स किती? एक्सक्लामेटरी सेंटेन्स एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे त्याचा आपलं टाईप्स काही बनत नाही. तो चार नंबरचा आहे तो आपला एकच आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स. तर तर त्याचं एक्झाम्पल आपलं होणार आहे how funny, यानुसार सेंटेन्स आपलं बनणार आहे. आता जे चारीचे चारी टाईप्स आणि त्या टाईपचे सुद्धा जे आपले वाक्य बनतात ते पण आता आपण एक एक करून बघितलेलं आहे. फक्त चार नंबरचे जे आहे ते एकच आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स उद्गाराचे वाक्य. तर आता चारीचे चारी टाईप्स बघितले, त्याचे पण आपण टाईप्स बघितले. आता हे टाईप्स ऑफ सेंटेन्स आपलं झालेलं आहे. आता आपण एक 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 बघूया, म्हणजे आता वाक्य कसे कसे तयार होतात त्याची रचना आपण बघूया. तर पहिला आपला होणार स्टेटमेंट, डिक्लेरेटिव्ह आणि असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य आता बघूया. जे विधानार्थी वाक्य आहे ते एखाद्या घटनेबद्दल केलेले विधान किंवा माहिती म्हणजे विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं आपलं? तर विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं की एखाद्या घटनेमध्ये केलेले विधान किंवा माहिती. आता कोणत्याही घटनेबद्दल आपण एखादं विधान करतो की ठीक आहे, हे असं आहे, तसं आहे, आपण असं विधान बोलतो ना, किंवा आपण माहिती जी आपण एखाद्या गोष्टीची माहिती असते की इथे हे आहे, इथे ते आहे, अशी जी माहिती असते त्याला आपण काय म्हणतो? विधार विधानार्थी वाक्य. म्हणजे आपलं आहे ते स्टेटमेंट, डिक्लेरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी आपलं वाक्य आहे. तर जे विधानार्थी वाक्याची रचना जी असते ती कशी तयार होते तर ते फॉर्म्युल्यामध्ये आपण बघूया. जो फॉर्म्युलास म्हणजे आपलं जे सूत्र आहे तर ते सूत्र आपलं काय होणार आहे विधानार्थी वाक्याचं? S plus V plus O plus C हे जे आहे वाक्याची रचना आपली होणार आहे. या सूत्रानुसार जे आपलं विधानार्थी वाक्य आहे त्याचा जो फॉर्म्युला आहे म्हणजे सूत्र आहे S plus V plus O plus C या सूत्रानुसार आपली वाक्याची रचना होणार आहे. तर आता विधानार्थी वाक्याचे जे दोन प्रकार पडतात या सूत्रानुसार आणि कसं तयार होतं आणि कोणकोणते शब्द याच्यामध्ये येतात ते आपण बघूया. तर हा फॉर्म्युला तुम्ही नोट करून ठेवा विधानार्थी वाक्याचा जो आहे तो.
आता आपण बघणार आहोत विधानार्थी वाक्याचं जे सूत्र होतं ते आपण बघितलं. आता वाक्य बघितलं पण त्याची सेंटेन्स कसे तयार होतात, त्या सूत्रामध्ये कसे बसतात ते बघूया. आता ते सेंटेन्स आहे first, Gopal works in a company आणि सेकंड एक Kala is a teacher. जसं S plus V plus O plus C यानुसार हे जे वाक्य आहे आपलं ते सूत्रामध्ये आपलं बसलेलं आहे. हे झालं विधानार्थी वाक्याची रचना, म्हणजे जे सूत्र आहे त्याच्यानुसार हे आपलं सेंटेन्स बनलं. आता विधानार्थी वाक्याचे जे दोन प्रकार पडतात तर ते कोणते प्रकार पडतात एक करून आपण बघूया. आता विधानार्थी वाक्याचे जे दोन प्रकार आहेत त्याच्यामधला फर्स्ट बघूया आपण Affirmative Sentence म्हणजे होकारदर्शक. आता विधानार्थी वाक्याचे किती प्रकार पडतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, दोन प्रकार. त्या दोन प्रकार दो जे दोन प्रकार आहेत ते आपलं Affirmative आहे आणि सेकंड Negative आहे. तर पहिला आपण बघूया Affirmative Sentence. तर Affirmative Sentence म्हणजे होकारार्थी वाक्य. आता होकारार्थी वाक्य म्हणजे काय असतं की ज्या वाक्यात नकारदर्शक शब्दाचा वापर केलेला नसतो. आता एखादं कोणतंही वाक्य असो त्याच्या त्याच्यामध्ये आपण नकार दर्शवलेला नसतो किंवा नॉट वगैरे काही लावलेलं नसतं, तेच वाक्य आपलं काय असतं, ते आपलं वाक्य असतं होकारदर्शक. तर अशा वाक्यास आपण काय बोलतो, होकारार्थी वाक्य. प्रत्यक्षात जसे few, hardly, scarcely, barely, unable, only, forget, avoid, often, without हे नकारदर्शक दर्शवणारे शब्द असणारे वाक्यसुद्धा होकारदर्शक समजले जाते. आता काय होतं, कधी कधी काय होतं, हे जे शब्द मी सांगितले हे जर शब्द असले तर कधी कधी हे पण शब्द असले तर नकारदर्शक दर्शवणारे जे शब्द असतात त्याचं वाक्यसुद्धा आपण होकारदर्शक समजलं जाते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता सेकंड नंबरचं म्हणजे दोन नंबर आपण बघूया Negative Sentence. आता Negative म्हणजे नकारदर्शक वाक्य. तर नकारदर्शक वाक्य काय, ज्या वाक्यामध्ये नॉट येतं, नॉन येतं, नेवर येतं, हे जे असतं. आता बघूया कसं, ज्या वाक्यात not, no, none, never, either, neither, nowhere, nobody सारख्या एखादा नकारदर्शक शब्द असेल असे वाक्य नकारदर्शक मानले जाते. होकारदर्शक नकारदर्शक वाक्य किंवा या उलट किंवा या उलट किंवा या उलट क्रिया करताना वाक्याचा मूळ अर्थ कायम राखणे महत्त्वाचे आहे. काय बोललो आपण की ज्या वाक्यामध्ये no, not, neither, nowhere, nobody नकारदर्शक शब्द असेल असे वाक्य नकारदर्शक आपण मानतो. ज्याच्यामध्ये नकारदर्शक शब्द असतो ते आपण नकारदर्शक मानतो, मानले जाते. पण होकारदर्शक नकारदर्शक वाक्य किंवा या उलट जर क्रिया करताना वाक्याचा मूळ अर्थ कायम राखणे महत्त्वाचे असते. जो वाक्याचा अर्थ असतो तो मूळ आपल्याला कायम राखणे महत्त्वाचं असतं वाक्यामध्ये. तर आपण आता बघूया जे Affirmative, अफर्मेटिव्हचे Negative Sentence म्हणजे होकारदर्शकचे नकारदर्शक वाक्य आपलं कसं तयार होतं ते आपण बघूया. तर आता अफर्मेटिव्हचे Negative Sentence तर खालील पद्धतीनुसार आपल्याला होकारदर्शक वाक्याचे नकारदर्शक वाक्य करता येते. तर ते कसं आपल्याला करता येते ते आपण बघूया.
आता फर्स्ट आहे आपलं Affirmative. तर Affirmative वाक्य I tried every plan, हे झालं आपलं Affirmative. आता Negative कसं होईल आपलं? होकारदर्शक आपलं झालेलं आहे I tried every plan म्हणजेच Affirmative. आता सेकंड नंबरचं आहे I did not leave any plan untried, हे झालं आपलं Negative. तर आपलं जे आहे अफर्मेटिव्हचे Negative करताना आपल्याला असे वाक्य जे आहेत ते तयार करायचे आहेत. आता आपण बघ बघणार आहोत इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आता जे इंटरोगेटिव्ह इंटरोगेटिव्ह जे आहे आपलं सेंटेन्स हे आपलं सेकंडमधलं आहे. सेकंडमधला जो आहे आपलं सेकंड जे बघितलेलं आहे पण इंटरोगेटिव्ह सेंटेन्स टाईप्स ऑफ सेंटेन्समधलं हे आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे पण दोन प्रकार पडतात, डब्ल्यू एच Question आणि verbal S O yes no type question. हे आपण बघितलेले टाईप्स जेव्हा बघितले तेव्हाच आपण बघितलं. आता आपण पूर्णपणे ते बघून घेऊया. पहिले आपण ते टाईप्स बघितले होते, आता एक एक करून आपण सर्व बघत आहोत. आता काय बघत आहोत आपण की इंटरोगेटिव्ह सेंटेन्स बघत आहोत, ते प्रश्नार्थक वाक्य आपण बघणार आहोत. तर प्रश्नार्थक वाक्याचे दोन प्रकार पडतात, डब्ल्यू एच टाईप Question. पहिला आपण बघून घेऊया डब्ल्यू एच टाईप Question आणि दुसरा आहे व्हर्बल म्हणजे येस नो टाईप्स Question जे असतात ते. तर ते दोन प्रकार कोणते आहेत? पहिला आहे डब्ल्यू एच टाईप Question, विशिष्ट प्रश्नार्थक वाक्य. तर ते वाक्य आता बघूया आपण. या वाक्याची सुरुवात आपल्याला कशी होते? ज्या वाक्याची सुरुवात डब्ल्यू, कुठंही आपण डब्ल्यू बघितला वाक्यामध्ये, ज्या वाक्याची सुरुवात डब्ल्यूने झालेला आहे, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला सर्व गोष्टी की ज्या वाक्यामध्ये डब्ल्यू सुरुवातीला असतो म्हणजे वाक्याची सुरुवात डब्ल्यूने होते तो आपला काय असतं प्रश्नार्थक वाक्य, ते आपलं W H type question sorry W H type आपलं Question असतो तो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जसे कोणते शब्द असतात ते who, what, why, when, where, how, which, whose यानुसार जे शब्द असतात ते झाले आपले डब्ल्यू एच टाईप Question. आणि हुमसारख्या डब्ल्यू एच अरे असणाऱ्या प्रश्नसूचक शब्दाने होते आणि शेवटी जे प्रश्नचिन्ह असते, जे प्रश्नचिन्ह अशा प्रश्नचिन्ह असते अशा वाक्यात विशिष्ट प्रश्नार्थक वाक्य असे आपण म्हणतो. आता लास्टला प्रश्नचिन्ह येतं ना, आपण प्रश्नार्थक चिन्ह जे येतं त्याला आपण काय बोलतो, प्रश्नार्थक वाक्य असे बोलतो आपण त्याला. आणि अशा वाक्य अशा प्रश्नाचे उत्तर देताना आपल्याला येस नोमध्ये देता येत नाही. आता अशा जर प्रश्नाचे आपल्याला उत्तर द्यायचे असले तर येस नोमध्ये आपल्याला देता येत नाही. उत्तर म्हणून काहीतरी माहिती अपेक्षित असते. अशा जर प्रश्नाची आपल्याला उत्तर जर द्यायचे असेल तर डायरेक्ट फक्त येस किंवा नो आपण बोलून चालत नाही, याचं काहीतरी उत्तर द्यावं लागतं किंवा लॉंगमध्ये एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हे असं याची माहिती द्यावं लागतं. तर त्याचा डब्ल्यू एच टाईपचा जो आहे फॉर्म्युला तो काय आहे तो बघूया. तर डब्ल्यू एचचं जे आहे शब्द प्लस साक्री कर्ता की कर्मपूरक प्रश्नार्थक हे जे आहे ते त्याचं सूत्र आहे. तर बघूया खाली.
वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद सुरुवातीस घेऊन, वाक्यातील जे सहाय्यकारी क्रियापद असतं ते सुरुवातीला घेऊन त्यापूर्वी योग्य तो डब्ल्यू एच शब्द वापरून ज्या भागाला प्रश्न विचारला आहे तो भाग काढून टाकावा. जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसेल, लक्षात ठेवायचं, वाक्यात जर सहाय्यकारी क्रियापद नसेल तर क्रियापदाच्या रूपानुसार मूळ रूपासाठी डू क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय असेल तर डज व क्रियापदाच्या दुसऱ्या रूपासाठी डीड पैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद कर्त्यापूर्वी, हे कर्त्यापूर्वी आहे लक्षात ठेवा, कर्त्यापूर्वी घेऊन मुख्य क्रियापदाचे मूळ रूप करावे. काय बोलले की डू क्रियापदाला एस ई किंवा ई एस प्रत्यय असेल तर डज क्रियापदाचा आपल्याला वापर करायचा आणि दुसऱ्या रूपासाठी जर डीडपैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद आपल्याला कर्त्यापूर्वी घेऊन मुख्य क्रियापदाचे मूळ रूप करावे, ते आपल्याला करायचं आहे. तर हे जे आपण बघितलेलं आहे, जे फॉर्म्युला होता त्याच्यामध्ये टाकून आपल्याला काय काय कसं कसं करायचं आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपण बघणार आहोत frame a W H question to get underline part and answer. आता जे अंडरलाईन म्हणजे आता समोर मी तुम्हाला दाखवते दाखवतेच की एक्झाम्पल काय आहेत, पण पहिले तुम्ही समजून घ्या की डब्ल्यू एच क्वेश्चनचं जे आहे अंडरलाईन केलेलं पार्ट जे आहेत त्याचं आन्सर आपण आता पुढे जाऊन बघूया. फर्स्ट जे आहे आपलं, the police took the thief to the police station to punish. आता हे जे वाक्य बनलेलं आहे हे तर हे वाक्य आपल्याला बरोबर कसं करायचं आहे, तर जे आहे आपलं टू पनिश, टू पनिश येईल फर्स्ट नंबरला आणि सेकंड नंबरला आपला येणार आहे टू the police station आणि थर्ड नंबरला आपला येणार आहे the thief. यानुसार जे अंडरलाईन केलेलं आहे ते त्याचा ॲन्सर आपल्याला यानुसार आपल्याला करायचा आहे. आता वरील वाक्याचा जे आता वरील वाक्य आपण बघितलं व्हर्बल Question खालीलप्रमाणे होईल. तर जे वरील प्र Question म्हणजे सेंटेन्स आपण बघितलं त्याचं व्हर्बल Question जे होते आता ते तुम्हाला सांगते. व्हर्बल Question कसा होईल, did the police take the thief to the police station to punish. हे झालं वर व्हर्बल क्वेश्चन्स. यानुसार आता ज्या भागाला प्रश्न विचारायचा आहे ती काढून टाकून वरील वाक्याच्या सुरुवातीस योग्य तो प्रश्नसूचक शब्द वापरावा. आता आपल्याला ज्या भागाला प्रश्न विचारायचा आहे ती आपल्याला काढून टाकून वरील वाक्याच्या सुरुवातीस योग्य तो प्रश्नसूचक शब्द आपल्याला वापरायचा आहे. तर कसा एक्झाम्पलमध्ये आता एक एक करून बघूया.
Why did the police take the thief to the police station? यानुसार. सेकंड आहे Where did the police take the thief to punish? यानुसार. आणि थर्ड आहे आपला Whom did the police take to the police and station to punish? यानुसार. आता कर्त्याला प्रश्न विचारायला असेल व वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसेल तर do does did do does डिडच्या रूप स्वरूपात आपल्याला ते चालते. काय चालते तर पुढे बघूया आपण. Do does डीडच्या स्वरूपात घेतले तरी चालते किंवा नाही घेतले तरी पण चालते. अशा वाक्याचे खालील दोन ते प्रकार म्हणजे प्रकारे प्रश्न तयार केले जाऊ शकते. तर कसे प्रश्न तयार केले जाऊ शकते ते एक्झाम्पल बघूया. फर्स्ट आहे Who took the thief to the police station to punish? आणि सेकंड आहे Who did take the thief to the police station to punish? यानुसार. आणि नोट जे दिलेले आहे आपल्याला ते बघूया. नोट आहे आपली How are how are you, how is she किंवा ही ने व्यक्तीच्या तब्येतीबद्दल चौकशी केली जाते. तर व्हॉट हे जे शब्द असतात आपले how are you किंवा how is she किंवा ही, हे जे श हे हे जे वाक्य बोलता येईल आपल्याला, हे हे जे आपण कशासाठी वापरतो, हे आपण व्यक्तीच्या तब्येतीबद्दल किंवा चौकशी करण्यासाठी वापरतो. आणि जे what is he किंवा शी लाईक या प्रश्नातून व्यक्तीचे वर्णन अपेक्षित असते. हे जे प्रश्न विचारतो याच्यामधून काय अपेक्षित असते आपल्याला? वर्णन. आणि what does he किंवा शी लाईक, तसेच what do you like या प्रश्नातून आपल्या व्यक्तीची पसंती विचारली जाते. तर कशातून काय विचारलं जातं, कशातून काय म्हणजे जे वाक्य आपले असतात त्याच्याबद्दल आपल्याला काय त्याच्यातून सांगायचं असतं, तर हे नोटमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. सेकंड नोटमधून फर्स्ट झालेले आपले, आता सेकंडमध्ये बघूया आपण. सेकंड आहे Whose is your father? प्रश्नाचं चिन्ह. हा प्रश्न विचारल्यास वडिलाचे नाव सांगावे, परंतु what is your father जर विचारलं तर प्रश्नासाठी आपल्याला वडिलांचा व्यवसाय सांगायचा आहे. या हे जे सेंटेन्स आहे दोन्ही पण सेंटेन्स याच्यामध्ये खूप जणांचं कन्फ्युजन म्हणजे होतंच असं नाही आहे, <laughs> म्हणजे कधी ना कधी आपलं हे कन्फ्युजन होतंच. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता हू is your father जर विचारला तर वडिलांचे नाव आपल्याला सांगायचं आहे आणि what is your father विचारला तर वडिलांचा व्यवसाय आपल्याला सांगायचा आहे. हुजने विचारला तर आपल्याला वडिलांचे नाव, व्हॉटने विचारलं तर व्यवसाय, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता सेकंड नोट झाली, फर्स्ट सेकंड थर्ड नोट्सवर येऊया.
थर्ड आहे शब्दयोगी अव्ययानंतर येणाऱ्या प्रश्नार्थक सर्वनामाची द्वितीय विभक्ती वापरावी. शब्दयोगी अव्ययानंतर येणाऱ्या प्रश्नार्थक सर्वनामाची द्वितीय विभक्ती वापरावी, तर ती कशी बघूया. प्रश्न काळजीपूर्वक, आपल्याला तो अभ्यास आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या तुम्ही पण. To whom are you talking म्हणजे who are you talking to यानुसार होईल. लक्षात आलं की to whom are you talking, तर तयार कसं होईल, who are you talking to यानुसार. आता थर्ड नोट झालेले आहे, फोर्थ बघूया. वाक्य टू हॅवची रूपे सहाय्यकारी क्रियापदे म्हणून आल्यास, टू हॅवची रूपे जर सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलीच तर डब्ल्यू एच टाईप प्रश्न करताना आपल्याला वाक्य सहाय्यकारी क्रियापद म्हणून दिलेले टू हॅवचे रूपच कर्त्यापूर्वी वापरावे. काय सांगितलं की टू हॅवची रूपे जर सहाय्यकारी क्रियापदे म्हणून जर आल्यास तर डब्ल्यू एच टाईप प्रश्न करताना आपल्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणूनच ते दिलेले टू हॅवचे रूप कर्त्यापूर्वी आपल्याला वापरावे लागते. लक्षात ठेवा. कसं बघूया. First, nearly fifteen year he has symbolised vital energy. कसं होईल, how long has he symbolised vital energy यानुसार. आता आपल्या ज्या नोट्स होत्या त्या चारही पण नोट्स आपण बघितलेल्या आहेत आणि ते वाक्य पण कसे तयार होतील, कशानंतर काय वापरायचं आहे, कसे वाक्य आले तर कशात वर्णन करायचं हे आपलं बघून झालं. सेकंड नंबर आता आपण बघणार आहोत व्हर्बल क्वेश्चन्स, साधे प्रश्नार्थक वाक्य जे आपले असतात ते आता आपण बघणार आहोत. तर वरील प्रश्नाला येस नो टाईप्स Question तसेच रेट्रोलिकर Question असेही म्हणतात. आता व्हर्बल क्वेश्चनला दोन नाव आहेत, येस नो टाईप्स Question किंवा रेट्रोलिकर Question हे दोन नाव आहेत. या प्रश्नाचे उत्तर बिलामध्ये अपेक्षित असते. दिलेली वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद वाक्याच्या सुरुवातीस घेऊन शेवटी प्रश्नचिन्ह यावे. काय बोलले की या प्रश्नाचे उत्तर बिलामध्ये अपेक्षित असते आणि दिलेल्या वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद वाक्याच्या सुरुवातीस घेऊन शेवटी प्रश्नचिन्ह आपल्याला द्यायचे आहे. आता ते कसं द्यायचं आहे, कसा वापर करायचा आहे येस नो टाईपचा, ते आपण एक एक करून बघूया. फर्स्ट आहे I am a teacher, तर त्याचं होणार am I a teacher यानुसार. सेकंड आहे he can run fast, तर त्याचं होणार आहे can he run fast. Third आहे he was writing a letter आणि त्याचं होणार आहे was he writing a letter यानुसार. आता वाक्यात जर सहाय्यकारी क्रियापद नसेल, सहाय्यकारी क्रियापद म्हणजे वाक्यात नाही आहे, तर क्रियापदाच्या मूळ रूपासाठी डू आणि क्रियापदाचे किंवा प्रत्यय असेल तर डज व दुसरे रूप असेल तर डीड घेऊन मुख्य क्रियापदाचे मूळ रूप आपल्याला करायचं आहे. मुख्य रूपाचं काय करायचं आहे आपल्याला? क्रियापद करायचं आहे. तर ते कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. फोर्थ आहे आपलं, थर्ड आपण वरती बघितले, आता फोर्थ नंबरचं सेंटेन्स आहे They played cricket. तर त्याचं होणार Did they play cricket. Fifth नंबरचं She writes the letter, does she writes the letter यानुसार. सिक्स नंबरचं होणार आहे आपलं They like tomatoes, do they likes tomatoes यानुसार. आता वाक्यात जर टू हॅवचे रूप सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मालकी दर्शवत असेल तर व्हर्बल Question करताना तेच वाक्याची सुरुवातीस आपलं घ्यावे. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. They have played cricket होणार have they played cricket. Eight number she had taken the books, had she taken the books. Nine number she has a car, has she a car यानुसार. परंतु टू हॅवच्या रूपाचा मुख्य क्रियापद म्हणून उपयोग मालकी दर्शवण्यासाठी केल्यास, टू हॅवच्या रूपाचा जर मुख्य क्रियापदाचा क्रियापद म्हणून जर उपयोग मालकी दर्शवण्यासाठी जर केल्यास हॅवसाठी डू आणि हॅजसाठी डज, हॅडसाठी did आपल्याला घ्यावे लागते. कसं घ्यावं लागतं तर ते आपण बघूया. टेन्थ नंबर आहे She has a cup of tea every morning. तर वाक्य तयार होणार आहे Does she have a cup of tea every morning. Eleven number आहे She had her meal at eight P M. तयार होणार आहे Did she have her meal at eight P यानुसार. आता आपलं सेकंड नंबर झालेला आहे व्हर्बल Question. आत्ता आपण बघत आहोत Command म्हणजेच इम्परेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थी वाक्य आपण बघणार आहोत. तर जे आज्ञार्थी वाक्य आपलं आहे, वाक्याची सुरुवात मुख्य क्रियापदाने होते. आज्ञार्थी वाक्याची जी सुरुवात आहे ते मुख्य क्रियापदाने होते आणि शेवटी पूर्णविराम असतो. आज्ञार्थी वाक्याचे खालील प्रकार दोन जे आहेत ते पडतात. तर ते दोन प्रकार कोणते आहेत? पहिला आहे Affirmative म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स आणि दुसरा आहे Negative. आता पहिला आपण बघूया Affirmative इम्परेटिव्ह सेंटेन्स, होकारदर्शक वाक्य, आज्ञार्थी वाक्य आपण बघूया एक्झाम्पलमध्ये कसं तयार होणार. Open the door, come here. हे झालं आपलं, अशानुसार आपलं होतं इम्परेटिव्ह सेंटेन्स. आता त्याचं third number example have some rice. Fourth number be happy. आता हे झालं आपलं Affirmative. आता आपण बघूया second number negative imperative. Command imperative sentence म्हणजे आज्ञार्थी वाक्यातले जे दोन प्रकार आहेत, Affirmative सेंटेन्स आणि Negative. आता Affirmative बघितला, आता आपण बघूया Negative म्हणजे नकारदर्शक.
तर त्याचं एक्झाम्पल बनणार don't open the door, don't come here यानुसार. आता आज्ञार्थी वाक्याचा जो कर्ता नेहमी यू असतो, परंतु तो लिहिला जात नाही. आज्ञार्थी वाक्याचा कर्ता नेहमी काय असतो? यू, पण तो लिहिला जात नाही, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि वाक्यात एखादी क्रिया सहाय्यकारी क्रियापद वापरायचे झाल्यास मात्र कर्ता घ्यावा लागतो. म्हणजेच आज्ञार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्य करताना कर्ता घ्यावा. कसा तर ते बघूया एक्झाम्पलमध्ये. फर्स्ट आहे study hard. Second, you should study hard. आता प्लीज हॅवने सुरू होणारे विनंतीदर्शक वाक्यसुद्धा आज्ञार्थी असते. आता प्लीज हॅवने सुरू होणारे म्हणजे विनंतीदर्शक वाक्यसुद्धा हे आज्ञार्थी असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. Please keep quiet, have some rice यानुसार. आज्ञार्थी वाक्याचे खालील विनंती वाक्य करताना कसे येतात ते बघूया. फर्स्ट आहे please help me, help me please, will you help me. Fourth number, would you help me. आणि हे झाले आपले वाक्य तयार आपले होतात. म्हणजे विनंती वाक्य करताना हे आपले प्लीज वगैरे करून हे असे वाक्य आपले तयार होतात. थर्ड नंबर झालेला आहे इम्पेरेटिव्ह आज्ञार्थी वाक्य झालेलं आहे. आता फोर्थ नंबर बघूया आपण उद्गाराचे वाक्य म्हणजे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आपण बघूया. तर एक्झा एक्सक्लेमेटरी जे सेंटेन्स असतं ते मनातील भावना व्यक्त करण्यासाठी, जसे आनंद, दुःख, राग, शोक, आश्चर्य, घृणा, तिरस्कार, उद्गाराच्या वाक्याचा वापर केला जातो. याच्यासाठी उद्गाराच्या वाक्याचा वापर केला जातो. असा उद्गार खालीलप्रमाणे एखाद्या शब्दातून किंवा संपूर्ण वाक्यातून व्यक्त केला जातो. तर ते कसं वाक्य कसे तयार होते ते बघूया. How lovely the child is. Second आहे alas he is dead. आणि थर्ड आहे what's a beautiful girl she is. यानुसार आता हे झालं आपलं लास्ट होतं फोर्थ नंबरचं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स मी सांगितलं की त्याचे काही उपवाक्य नाही आहेत, बाकीचे जे तीन होते त्याचे उपवाक्य होते. आता याचं फक्त एक्सक्लेमेटरी सेंटेन्स एकच आहे, उद्गाराचे वाक्य. त्याचे पण आपण सांगितलं की जे भावना आपण व्यक्त करण्यासाठी शब्द वापरतो, जसे की दुःख वगैरे, आश्चर्य, आनंद, हे जे शब्द असतात त्या वाक्याचा वापर आपण केला जातो वाक्य बनवताना, तर शब्दातून किंवा संपूर्ण वाक्यातून व्यक्त केला जातो. जे आपले उद्गार असतात ते, तर त्याचे वाक्य असे आपल्या तयार होतील. तर आपले आता जे टाईप्स ऑफ सेंटेन्स होते ते सर्व आपले शिकून झालेले आहेत. मी आशा करते की तुम्हाला हे सर्व जे टाईप्स आहेत तुम्हाला ते समजले असतील साध्या आणि सोपी भाषेमध्ये. तर आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. असेच वाक्य, असेच व्हिडिओज तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओवरती आपल्या चॅनलवरती असे जुळून राहा. धन्यवाद.